नमस्कार, विजयदीप न्यूजमध्ये आपले स्वागत. धरण अपडेट अचूक माहितीसाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करा. आज बुधवार बारा जून, सकाळचे उजनी धरण अपडेट. मागील चोवीस तासात उजनी धरणावर साठ मिलीमीटर पाऊस झाला, तर धरण बॅकवॉटर क्षेत्रात पळसदेव सव्वीस मिलीमीटर, भिगवण आठ मिलीमीटर पावसाची नोंद झाली. उजनीच्या वरील भागात पावसाचे प्रमाण कमी झाले. परिणामी उजनीत येणारी पाण्याची आवक घटत चालली असून उजनीतील पाणीसाठा संथ गतीने वाढत आहे. मागील चार दिवसात उजनीत जवळपास तीन पॉईंट एकोणीस टीएमसी पाणी जमा झाले, तर उणे एकोणसाठ पॉईंट नव्याण्णव टक्क्यावर गेलेली टक्केवारी उणे चोपन्न पॉईंट शून्य तीन टक्क्यावरती आली. सकाळच्या आकडेवारीनुसार उजनीची पाणी पातळी चारशे पंच्याऐंशी पॉईंट सातशे चाळीस मीटर, एकूण पाणीसाठा नऊशे त्र्याऐंशी पॉईंट शून्य सात दशलक्ष घनमीटर म्हणजेच चौतीस पॉईंट एकाहत्तर टी एम सी. त्यापैकी उपयुक्त पाणीसाठा उणे आठशे एकोणीस पॉईंट चौऱ्याहत्तर दशलक्ष घनमीटर म्हणजेच उणे अठ्ठावीस पॉईंट पंच्याण्णव टी एम सी असून धरण टक्केवारी चोपन्न पॉईंट शून्य तीन टक्के आहे. तसेच दौंड येथून उजनीत तीन हजार सहाशे पंचवीस क्युसेक्स पाण्याची आवक सुरू आहे.